नमस्कार. सकाळचा फेरफटका यावं. आता सध्या पावसाळी वातावरण झालं आहे, थोडंसं अवकाळी पाऊस आहे, तो भाग आला, पण तरी एकदम वातावरण थंड झालं आहे. कुठे 42चं टेम्परेचर आणि आता डायरेक्ट 24-25चं टेम्परेचर. सकाळी सकाळी तर ते 22-23वर येत आहे. यावं स्वतःपुढच्या एक दोन शेवग्याच्या शेंगा घ्याव्यात, बॉईल करून खाता येतील. थोडंसं गवती चहा घ्यावी. जांभळाच्या झाडाची पिकलेली जांभूळ वेचून ती खावीत. इच्छा असलीच तर एखादा ऊस मोडायचा, कोयत्याने त्याचे तुकडे करायचे, खायचे. आता या 15 दिवसात शहा तयार होत आहेत नारळाचे. नारळालाही नारळ लागले. कंटाळा आला, एखाद्या वेळी चहा करावी वाटली तर गवती चहा, पुदिना, लिंबू, तुळशीची पानं ही टाकायची, चहा बनवायचा, त्याचा आस्वाद घ्यायचा. असं सगळं निवृत्तीनंतरचं हे तुळशी रिफ्रेशिंग पॉईंटला येऊन एन्जॉय करणं सुरू आहे. सुरुवातीला वाटलं होतं विनाकारण आपण म्हातारपणी पैसा गुंतवतो, आपण गावाकडे कधी शेती केली नाही आणि इथे शेत कशासाठी घ्यायचं असं वाटायचं. पण आता जी गुंतवणूक झाली आहे ती आयुष्यात स्वर्गीय आनंद देतो असं लक्षात आलं आहे. पुण्या मुंबईमध्ये 1.5-2 कोटीचा फ्लॅट घेऊनसुद्धा आपण गेलो तरी तेवढं समाधान तिथे मिळेल याची खात्री नाही. अगदी एन्जॉय करतोय. तुम्हाला आयुर्वेदिक चहा प्यायचा आहे का? पुदिना, तुळशीची पानं, गवती चहा टाकलेला, लिंबू टाकलेला. तर या मग सकाळी सकाळी तुळशी रिफ्रेशिंग पॉईंटला स्वागतच आहे आपलं. त्या चहामध्ये एखादं तेजपान ताजं ताजं टाकावं, एक दोन पानं पुदिन्याची टाकावी.
थोडीशी तुळशी टाकावी. तुळशीची पानं म्हणजे आणि गवती चहा, ज्याला आपण लेमन ग्रास म्हणतो. आणि हे सगळं टाकल्यानंतर, चहा उकळल्यानंतर त्या कपामध्ये थोडासा लिंबू पिळावा आणि मग आस्वाद पहा त्या चहाचा. हा हा हा. येता अशी चहा उकळली की त्यात नंतर वरून लिंबू पिळायचं. आणि तसा कमी वाटला तर आणखी टाका. हा चहा एका कपाने भागत नाही, दोन घेतले तरी चालतील. अच्छा, चला आनंद लुटूया चहाचा.